न्यूज बेल दाबा। न्यूज नमस्कार बंजारा समाजाचा एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य येलगार मोर्चा मराठा आंदोलकांच्या मागणी नंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला मात्र याच निर्णयामुळे सरकार पुढे नवा पेच उभा राहिला आहे मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात तातडीनं समावेश करा या मागणीसाठी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीनं नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य यलगार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून या अनुषंगानं नांदेड शहरात राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार जाधव पी बिंदू नाईक राजूसिंग विठ्ठलसिंग जाधव रणजित सिंग जाधव ॲडव्होकेट अंकुश बर्डे लखन सिंग जाधव साहेब सिंग राठोड गुरदीप सिंग जाधव गुलाबसिंग जाधव राजा सिंग राठोड अवतार सिंग प्रमोद कोटलवार राजू वाडे बाबू सिंग राठोड बंजारा समाज बांधव तसेच महिलांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती जास्तीत जास्त संख्येनं समाज बांधवांनी या मोर्चात सहभागी व्हावं असे आवाहन राजू सिंग जाधव यांनी केलं आहे वाहेगुरुजी का खालसा वाहेगुरुजी की फतेह માં થોડા આપણી જો બંજારી ભાષા ગૌરવ માટે બોલું છું ઉન્તીસ તારીખ કે ના જો એસ ટી આરક્ષણે લીએ નાંદેડેરમાં બહુ મોટો લેવલ ઉપર બહુ મોટો કાર્યક્રમ જો મોરચા હેવાળો છે ઓર લીએ જો આજ હીટિંગ ફાઇનલ હિસ પૂરો સમજે બંધુ યાદ બેઠે છે સમજે લો બેઠે છે નાંદેડેરમાં જો માર્ગદર્શન છે આપણો नवा मोंडा लताना जो रस्ता उ कलेक्टर ऑफिस तक आपण वजे जो टाइम धरमेला जाय वाढे उनतीस ना सारे ना नांदेड जिल्हा एक एक गोरमाटीन विनंतीचे हात जोडतानी उनतीस तारीख आपण सेन एक एकदळ वेळ काढतानी नांदेड आयड स आप आपण हक्के रवा एसी आरक्षण जो हैदराबाद गेजेट एन मालूम आहे की जागा जागा मोर्चा चाल रे आपणे आपण बिडेन हो बी हो उनतीस तारीख बहुत बडे लवल नांदेड मी मोर्चा हैवास और या तर जत्री मॅनेजमेंट कमेटी राजूभाई जाधव सारी जो बेटे सर मी हा जत्रा हमारे सेवा हम ये नेतृत्व मी मोर्चा आपण अच्छा साचो येर येईल समाज कारण अपने करेर छे राजकारण करेर से ही यात्रा कहता नहीं मां विनती करूँ चु जय सेवालाल सात श्री का ये जो अच्छा कार्यक्रम झालाला है जो अजेर कार्यक्रम है जो है समाज रो और सिख धर्म रो सब एक अच्छा और जो मोर्चा निकला हो जाए भाई बहन भेताणी राजू भाई साथ देरो और सो कलेक्टर ऑफिस जातानी सेहतानी आणि पोचताना व तसेन जो मांग पुरी करायला जर कलेक्टर रो लिहितरी मग बोल समाधी करजू जय सेवाला आजच्या या सभेचे आयोजक राजूसिंग जाधव यांनी ते भव्य दिव्य असं हे आजचा मेळावा घेतलेला आहे मेळाव्याचं आजचं जे उद्देश आहे ते उद्या एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा निघणार आहे मार्ग अगोदर राजूशनी सांगितलेलं आहे त्या मार्गानेच जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तिथं निवेदन द्यायचं आहे भव्य दिव्य असं हे मोर्चा निघणार आहे जवळपास अंदाजेत दोन एक लाख पब्लिक येईल अशी माझा एक अंदाज आहे तर या सभेला सगळ्यांना आव्हान आहे आमच्या बंजारा समाजाला त्याने भव्य संख्येत उपस्थित राहून मोर्चात स सहभागी व्हावे एवढं बोलून मी दोन शब्द संपले जय सेवालाल महाराज की जय आज बंजारा समाजाची ज्येष्ठ उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक बैठका होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि जो मोर्चा मार्ग आहे मुंडा ते अण्णाभाऊ साठे चौक नंतर महात्मा अण्णाभाऊ साठे चौक अण्णाभाऊ साठे चौक ते एकेने हिंगोळ गेटचा पूल हिंगुलगेटच्या पुलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्यानुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बंजाराचा ट्रायब ट्राईब्स म्हणून उल्लेख केलेला आहे आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बिरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे आणि अठराशे एक्काहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संत संसदेत मागणी मांडलेली होती आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा यांना पूर्ण आता तर संपणार नाही बंजारा समाजाने ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात त्यांना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बिन तत्पर आहे मी राजूसिंग जाधव नांदेड रहिवासी जो समाजकारांमध्ये राजकारण आणल तर त्यांना ना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्यानुसार यांना प्रत्युत्तर देऊ आम्ही एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो किती केली ना सांगायचं असा तर लाखो करोडनं येऊ शकतात त्यांची आतापर्यंत यांना लोकसंख्येची नोंदणं आता झालेले हार ठिकाणी यांना मोर्चे जालना बीड किनवट यांना या ठिकाणी सगळीकडे मोर्चे चालू आहेत महाएलगार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरण्यात आलेले आहे नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्हाधिकारी नांदेड जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये आणि नांदेडात बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे ही तीस वर्षापूर्वीपासूनच आहे परंतु हां तीस वर्षापूर्वीपासूनच आहे बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी तीस वर्षापासूनच आहे पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकारच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या मोर्चामध्ये आणि त्यांच्या हा उपोषणामध्ये जाऊन याही सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे है। मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तो ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे उपसमितीने नाही का हा मतभेद जातीभेद मनभेद करायला नको जय मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये कारण की ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता आम्ही महाराष्ट्रात नव्हतो मराठवाड्यामध्ये नाही का महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होतं आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का तुम्ही उलकली करतात आणि तीन टक्के आरक्षण देता मग हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला आम्हाला मुक्त भटके आहे म्हणून का देतात आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं या पार्श्वभूमीवर आमचं अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून एका कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार रा आहे असं मी दोन शब्द बोलून जय हिंद जय शेवा